नमस्कार मित्र हो, मी N D Patil Pilivkar, Reform Agro Solution या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी आलेलो आहे क्वीनबेरी या प्लॉटमध्ये. पण ही क्वीनबेरी ही नवीन व्हरायटी आहे जयकराप्पाने काढलेली पलूस सांगलीच्या, आणि हा प्लॉट आहे विजय जाधव यांचा गॅलेक्झी केअर, ज्यांची कन्सल्टन्सी अतिशय मोठी आहे आणि टेक्निकल आहे. आणि त्यांचे वडील आहेत, काका आपलं नाव?
पांडुरंग जाधव.
पांडुरंग जाधव, येळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मित्र हो, आज आजच्या व्हिडिओचा आपला विषय हा खूप वेगळा आहे, कारण गेल्या पाच सहा वर्षापासून द्राक्ष बागायतदारांना अजिबात पैसे होत नाही आहेत आणि हे पैसे होत नसल्यामुळं सगळे लोक अतिशय त्रस्त झालेले आहेत. याची आम्ही खूप कारणं शोधलेले आहेत आणि येणाऱ्या तीन ते चार वर्षामध्ये आपल्याला काही बदल करायचे आहेत. हे बदल करून मी आपल्याला गॅरंटी देतो की कोणत्याही द्राक्ष बागायतदाराचं काहीही झालं तरी नुकसान अजिबात होणार नाही. असे आपल्याला काही द्राक्ष बागांमध्ये बदल करावे लागणार आहेत. तर याचं कारण आहे की ऑगस्टपासून ते डिसेंबर एंडपर्यंत जेवढे द्राक्ष बाजारामध्ये येतात आणि त्याच्यामध्ये जर पांढरी व्हरायटी असेल किंवा पांढरी गोल किंवा पांढरी लांब असेल तर त्या द्राक्षामध्ये चव नसते, त्याच्यामध्ये गोडी नसते आणि तो मार्केटला माल गेला आणि एखाद्या ग्राहकानं जर खाल्ला तर परत दोन ते तीन महिने तो ग्राहक द्राक्ष खात नाही आहे. आणि आपल्या भारतामध्ये काही जेवढे द्राक्ष तयार होतात याच्यापैकी खूप झालं तर चार ते पाच टक्केच एक युरोप एक्सपोर्ट होतात. युरोप युरोप एक्सपोर्ट तर तीन ते चार टक्के आणि दुबई, बांगला वगैरे जवळच्या देशामध्ये जवळपास त्याला आपण डोमेस्टिकच समजू तर या ठिकाणी एक ते दोन टक्के. उरलेले पंच्याण्णव टक्के द्राक्ष जे आहेत हे मित्र हो आपले पूर्णपणे पूर्णपणे डोमेस्टिकला जातात. आणि या ठिकाणी द्राक्ष जर चांगले लागले नाहीत तर आपल्याला तर आपल्याला अजिबात पैसे होत नाहीत. शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होत आहे, अतिशय प्रचंड नुकसान होत आहे. यासाठी मित्र हो, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळामध्ये आपल्याला फक्त लाल व्हरायटीज जर मार्केटला आल्या, लाल व्हरायटीजमध्ये फ्लेम आहे जुनी आणि त्याच्यानंतर आता नवीनमध्ये किंवा बऱ्यापैकी जुन्या काळापासूनच पण खूप कमी लोकांकडे आहे ती म्हणजे रेड ग्लोब आहे. त्याच्यानंतर सह्याद्री फार्मनं आणलेली आर्रा पस्तीस, आणखी काही लाल व्हरायटी त्यांच्याकडे आहे, किंवा P P F Nashik, Niphad Nashik, म्हणजे अमितजी पडोळ यांनी काही व्हरायटी आणलेल्या आहेत. अशा व्हरायट्या, लाल व्हरायट्या ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळामध्ये फक्त लालच व्हरायटी आल्या आणि त्याच्यानंतर जानेवारी आणि फेब्रुवारी म्हणजे पंधरा डिसेंबर ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत जर ब्लॅक व्हरायट्या आल्या, ब्लॅक व्हरायटीमध्ये सुद्धा आता क्रिम्सन आहे किंवा नवीन आणखी काही व्हरायटी आहेत, या व्हरायटी आल्या आणि त्यानंतर पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मेपर्यंत जर आपण ज्या आपल्या भारतीय व्हरायट्या आहेत, ज्या की पांढऱ्या आहेत, पांढऱ्या गोल आहेत आणि पांढऱ्या लांब आहेत, अशा आल्या तर आपलं अजिबात नुकसान होणार नाही आहे. आणि ज्या काही आता नवीन व्हरायट्या आहेत, क्रिम्सन असेल, रेड ग्लोब असेल, आराच्या काही व्हरायट्या असतील, पी पी एफच्या काही असतील किंवा आणखी काही युरोप एक्सपोर्टरनी एक्सपोर्टर जे आहेत तर यांनीसुद्धा बऱ्याचशा काही आपल्याकडं व्हरायटी आणलेल्या आहेत, त्यांच्या ट्रायल्स चालू आहेत. तर न उदाहरणार्थ नितीनजी अग्रवाल असतील किंवा अजूनही काही श एक्सपोर्टर असतील, यांनी पण काही व्हरायटी आणलेल्या आहेत. तर या व्हरायटी आपण क्रॅक होत नाही आहेत, म्हणजे कितीही पाऊस पडला तरी ते क्रॅक होत नाही आहेत. मात्र अशा व्हरायट्यांनासुद्धा जर आपण पी जी आरचा वापर केला तर मित्र हो, त्या पण व्हरायट्या क्रॅक होतात. आणि ह्या ज्या नवीन व्हरायटी आहेत यांना जी ए लागत नाही आहे, यांना प्लांट ग्रोथ रेग्युलेटर लागत नाही आहेत, टॉनिक लागत नाही आहे. विशेष म्हणजे पावसामध्ये जर फ्लावरिंगमध्ये जर पाऊस असेल तर त्या काळामध्ये सुद्धा त्या काळामध्ये सुद्धा त्याला क्रॅ हे गळ आणि कूज अजिबात होत नाही आहे. थोडीफार होते परंतु तो आपण मॅनेज करू शकतो. यावर्षी मी खूप सगळ्या व्हरायट्यांना फक्त मँकोझेब, एस ओ पी आणि सल्फर फ्लावरिंगमध्ये मारून कून कूज आणि गळ थांबवलेले आहे. दहा ते बारा हजार शेतकऱ्यांचे पॉझिटिव्ह रिप्लाय आहेत. त्याचे काही व्हिडिओ रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग मी बऱ्याच ठिकाणी शेअर केलेले आहेत. तर मित्र हो, म्हणजे जवळपास गळ आणि कूज ह्या दोन गोष्टीसाठी आपल्या भारतीय द्राक्षामध्ये जवळपास शंभर कोटीपेक्षा जास्त नुकसान होतं. तर अतिशय कमी खर्चामध्ये आपण हे नुकसान वाचवू शकतो जर आपण व्हरायटीज बदलल्या. आता तुम्ही म्हणाल जर व्हरायटी बदलायच्या आहे, मित्र हो, मी आपल्याला गॅरंटी देतो की जर आपण लाल व्हरायटी ऑगस्ट ते डिसेंबर, जानेवारी फेब्रुवारी काळ्या व्हरायटीज आणि मार्च एप्रिल मे ह्या तीन महिन्यामध्ये जर पांढऱ्या व्हरायटी असं जर आपण नियोजन केलं आणि हे कंपल्सरी करावं लागणार आहे. मी अपेक्षा करतो द्राक्ष बागायतदार संघ, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ, अखिल भारतीय द्राक्ष बागायतदार संघ आणि National Research Centre for Grapes N R C Grape म्हणजे राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र, या सगळ्या शास्त्रज्ञांना, सगळ्या मोठ्या बागायतदारांना, अशी विनंती करतो की नवीन द्राक्ष बागायतदाराला आपण वाचवलं पाहिजे. द्राक्षापासून ते परावृत्त व्हायला नको आहेत. द्राक्षाचा ग्राहक जो कमी होत चाललेला आहे हा ग्राहक आपल्याला वाचवायचा आहे आणि वाढवायचा आहे. मित्र हो, आपलं जे आज पाच ते साडेपाच लाख एकरवर महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकातल्या काही आणि आंध्रातल्या काही भागामध्ये जी द्राक्ष शेती आहे ही पाच ते सहा लाख एकरवर आहे, साडेपाच ते सहा लाख एकरवर. मित्र हो, मी जो म्हणतोय या पॅटर्ननुसार बारा ते पंधरा लाख एकर जरी आपल्या भारतामध्ये द्राक्ष झाले तरी ते डोमेस्टिकला कमी पडतील. मात्र याच्यावरचा उपाय एकच आहे की नवीन व्हरायटी या आपल्याला ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये आपल्याला रेड व्हरायटीज द्यायच्या आहेत आणि जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला ब्लॅक म्हणजे काळ्या व्हरायटीज द्यायच्या आहेत आणि मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यामध्ये आपल्याला पांढऱ्या गोल किंवा पांढऱ्या लांब व्हरायटी द्यायच्या आहेत. हे जर केलं तर आपण दोन वर्षानंतर म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसला हा पॅटर्न असलाच पाहिजे. याच्यावर अलिखित कायदा करू, कारण हा कायदा कुठल्याही संस्थेमध्ये मान्य होणार नाही आहे किंवा सरकारी याच्यावर बर्डन आणून होणार नाही आहे. तर शेतकऱ्यांनी एकमेकांना जर आपण ठरवलं तर हा नक्की होऊ शकतो आणि हाच भारतीय शेती, द्राक्ष शेती वाचवण्याचा एकमेव उपाय आहे. त्याच्यानंतर आपण द्राक्ष बागायतदारांच्या टीम करायच्या आणि जे लोक ऐकत नाही आहेत त्यांच्यावर कारवाई करायची. कारवाई म्हणजे काही कुठली कायदेशीर कारवाई करायची नाही आहे, तर आपल्याला प्रेमानं त्यांना समजावून सांगायचं आहे. आता याच्यामध्ये आपण काय करू शकतो, ज्यांच्या बागा अतिशय जुन्या झालेल्या आहेत, स्ट्रक्चर जुने झालेले आहेत, यांना मात्र ते पूर्णपणे ते काढून उपटून नवीन स्ट्रक्चर करावं लागणार आहे. मात्र ज्यांच्या बागा अलीकडच्या काळामध्ये सहा ते सात आठ वर्षापर्यंतच्या बागा आहेत, अशा बागांना अशा बागांना जर आपण रिनोव्हेशन केलं रिनोव्हेशन केलं तर आपल्याला खर्च येणार नाही, ते बाग उपटायची गरज पडणार नाही आहे, ते फक्त बाग कट करायची, कुठून करायची आहे. तर ही बघा आता विजय जाधवांची बाग आहे, माझी पण बाग आहे, मी पण काही पिकं घेतलेले आहेत. तर हे खोड साधारणतः हे जे खोड आहे हे काका किती वर्षी बाग आहे हे खालची जुनी?
ही एकोणीस
एकोणीस वर्षाची बाग आहे, माणिक चमन.
माणिक.
हे एकोणीस वर्षाची ही बाग आहे. हा त्यांनी बुंधा इथं कलम केलेला आहे, या ठिकाणी कलम केलेला आहे आणि या ठिकाणावरून बाग कट केली आणि ज्या नवीन फुटी फुटलेल्या आहेत याच्यावर ह्यांनी क्वीन बेरी भरलेली आहे, याच्यावर यांनी क्वीन बेरी भरलेली आहे आणि ह्या क्वीन बेरीचं हे पहिलंच वर्ष आहे. क्वीन बेरी दोन व्हरायटी आहेत, एक किंग बेरी आहे, एक क्वीन क्वीन बेरी आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं रिनोव्हेशन आपण करू शकतो. मित्र हो, बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडेल की आपण खाली बँगलोर रुस्टॉक आहे, खाली बँगलोर रुस्टॉक आहे, मध्ये माणिक चमन आहे आणि ह्या माणिक चमनवर ज्या फुटी फुटलेल्या आहेत याच्यावर कलम केलेलं आहे दुसऱ्या व्हरायटीचं. तर मग ह्या मधल्या ह्याचा काय गुणधर्म वर येईल का? तर मित्र अजिबात येणार नाही आहे. याचं कारण असं आहे की खाली आपला रुस्टॉक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा आपण रुस्टॉक लावतो, त्याच्यावर वेगवेगळ्या आपण व्हरायटी द्राक्षाच्या वेगळ्या वेगळ्या जाती कलम करतो. तर रुस्टॉकनुसार अपटेक, विगर किंवा वाढीच्या ह्याच्यावर प्रक्रिया होते, त्याच्यामध्ये फरक पडतो. मात्र मध्ये जर आपण कुठलीही व्हरायटी असेल ती फक्त पाईपलाईन असते, त्या व्हरायटीचा वरच्या भरलेल्या व्हरायटीवर कोणताही परिणाम होत नाही किंवा त्या व्हरायटीचं कोणतंही कॅरेक्टर त्याच्यामध्ये गुणधर्म येत नाहीत, हे मी ठामपणे सांगतो. यासाठी आपण कोणत्याही कृषी विद्यापीठाच्या प्लांट ब्रीडर्स यांच्याबरोबर चर्चा करा, कारण द्राक्ष हे पॉलिनेशन असणारं पीक नाही, म्हणजे याचं परागीकरण होत नाही आहे, हे सेल्फ पॉलिनेटेड क्रॉप आहे. आणि फ्लावरिंगमध्ये ग जे फ्लावरी फ्लावर होतात ह्याच्यामध्ये मेल आणि फिमेल फ्लावर नाही आहेत आणि त्याचं परागीकरण म्हणजे सेल्फ पॉलिनेशन पण नाही आहे. तर अशा पद्धतीनं मित्र हो, आपण कमी खर्चामध्ये कोणतंही आपलं वर्ष वाया न जाऊ देता आपण खूप चांगल्या पद्धतीनं एका व्हरायटीवर दुसरी व्हरायटी, सात ते आठ वर्षापर्यंतची जर जुनी बाग असेल, दुसरी व्हरायटी असेल तर जे कलम केलेलं आहे तिथून दोन फुटावर कट करा, त्याच्यावर ज्या फुटी फुटतील त्याच्यावर कलम करा. म्हणजे आणि जर समजा आपण खालून प कट केलं, खालून रुस्टॉक कट केलं आणि रुस्टॉक फोडून घेतला आणि त्याच्यावर जर कलम केलं तर मित्र हो आपण प्रॉब्लेममध्ये येणार आहोत. याचं कारण असं आहे की ते झाड, त्या झाडांच्या मुळा मुळं रूट्स जमिनीमध्ये किती आहेत तर साधारणतः वी पंधरा ते वीस किलो माल पोसेल एवढे मुळं आहेत. आणि हे सगळे मुळं आपण ज्या त्याच्यावर ज्या ज्या वेळेला कलम करू त्यावेळेला सगळे मुळं अन्नद्रव्य व्यवस्था सगळेच्या सगळे तेराच्या तेरा अन्नद्रव्य, सोळा अन्नद्रव्य हे शोषणार आहेत. आणि आपण कलम किती करणार आहे, त्या रूटस्टॉकवर तीन दोन ते तीन कलम करणार आहेत आणि त्याला ते सोसणार नाही आहे, त्याला ते अन्नद्रव्य तेवढे पेलवणार नाही आहेत, म्हणून त्याच्यावर टॉक्सिसिटी येते आणि ती बाग तीन ते चार वर्ष उपजारी येत नाही, डेव्हलप होत नाही, त्याच्यावरचं कोणतंही उत्पन्न आपल्याला मिळणार नाही आहे. यासाठी ही मधली पाईपलाईन जर मधलं खोड म्हणजे पंजा मारलेला आहे त्याच्या खाली एक फुटावर किंवा जिथून कलम केलेला आहे त्याच्या तिथून वर दोन ते अडीच फुटावर जर आपण कट केलं आणि त्याच्यावर जर आपण दुसरी व्हरायटी केली तर मित्र हो प्लॅनिंग असं करा, आपल्याला अशा पद्धतीनं प्लॅन करायचा आहे की ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये लाल व्हरायटी, त्याला पण अशा लाल व्हरायटी की ज्याला पी जी आर लागणार नाही आहेत, टॉनिक लागणार नाही आहे, जी ए लागणार नाही आहे, कितीही पावसात त्याचं क्रॅकिंग होणार नाही आहे, अशा व्हरायटीज. मात्र भारतात जे सध्या प्रचलित व्हरायटी आहेत ब्लॅकमधल्या, ह्या सगळ्याच्या सगळ्या क्रॅकिंगला अतिशय जास्त बळी पडतात. मात्र जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये पावसाचा तेवढा जोर नसतो, त्यामुळं त्या व्हरायटी आपल्याला खूप चांगल्या राहणार आहेत. कारण मित्र हो, लाल व्हरायटीमध्ये बारा ते तेरा शुगर जरी असेल तरी त्याच्यामध्ये ॲसिडिटी नसते, त्यामुळं ते द्राक्ष खायला कुरकुरीत आणि अतिशय चांगला आनंद मिळतो, खाल्ल्याचं समाधान मिळतं. ब्लॅक व्हरायटीमध्ये सुद्धा अगदी चौदा पंधरा जरी शुगर असेल त्यासुद्धा अतिशय मनमोहकपणे ग्राहक खातं, आपणही खाऊ शकतो. मात्र डिसे प प पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर जर पांढरे गोल किंवा पांढरी लांब द्राक्ष असतील तर ते आपण खाऊ शकत नाही आहे. यासाठी बाजारात आपला माल झाडावर कधी तयार झाला पाहिजे पांढऱ्या व्हरायटीचा, म्हणजे जुन्या व्हरायटी आहेत, आराच्या आता काही मला वाटतं नवीन व्हरायटी आलेल्या आहेत त्या पण पांढऱ्या आहेत, त्याचं मला माहीत नाही आहे. पण ज्या आपल्या प्रचलित व्हरायटी, भारतीय व्हरायटी आहेत, याच्यामध्ये मित्र हो आपल्याला पंधरा फेब्रुवारी किंवा मार्च, एप्रिल, मे ह्या तीनच महिन्यामध्ये जर आल्या तर आपल्याला अतिशय चांगला फायदा होईल. आणि या सगळ्या नवीन व्हरायटी आहेत यांना माल न लागणे किंवा माल जिरणे हे ह्या प्रॉब्लेम अतिशय कमी आहेत. तर आपली द्राक्ष इंडस्ट्रीज ह्या नुकसानातून बाहेर जर काढायची असेल तर मित्र हो एवढाच एक उपाय आहे की आपल्याला खूप वेगानं येणाऱ्या दोन वर्षामध्ये आपल्याला व्हरायटी बदलाव्या लागतील. ही काळ्या दगडावरची रेग आहे. तर द्राक्ष बागायतदार संघ, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र, सगळी विद्यापीठं, सगळेच्या सगळे द्राक्षाचे मार्गदर्शक, कन्सल्टंट, द्राक्षतज्ञ आणि सगळे द्राक्ष बागायतदार या सगळ्यांना एकच कळकळीची आणि नम्र विनंती करतो, बदल करा. ह्या तीन वर्षामध्ये बदल करा आणि तीन वर्षाचा एक टाईम पिरियड ठेवा. त्याच्यानंतर जे काही बदल करणार नाही आहेत, पांढरे गोल द्राक्ष, पांढरे लांब द्राक्ष जे लोक पंधरा फेब्रुवारीच्या आत येते आणतील बाजारामध्ये आणि आपलं मार्केट जर खराब होणार असेल तर त्या शेतकऱ्यावर आपण कारवाईची प्रक्रिया करू. काय करायचं तर सगळ्यांच्या टीम करायच्या आणि त्या बागेमध्ये जाऊन आपल्याला शेतकऱ्याला समजून सांगायचं आहे. एखादा अडलेला नडलेला असतो किंवा एखादा खूपच रगेल असतो, त्याच्यावर प्रेमाची कारवाई करू किंवा कदाचित टीमनं त्यांच्या बागा अशा बरोबर मधनं कट करू आणि त्याला भाग पाडू की आपल्याला व्हरायट्या ह्या पांढऱ्या गोल व्हरायट्या ह्या डिसेंबरच्या आत न न न फेब्रुवारीच्या आत नको, काळ्या व्हरायट्या डिसेंबरच्या आत नको आणि सगळ्याच्या सगळ्या उरलेल्या महिन्यामध्ये ह्या म्हणजे अगदी तुम्ही जून जुलै ते डिसेंबरपर्यंत लाल व्हरायटी आपण देऊ शकतो, तरच भारतीय बाजारपेठ द्राक्षाची वाढणार आहे. आत्ता कुठं साडेपाच ते सहा लाख एकरवर बागा आहेत, ह्याच्यापैकी पाच पन्नास हजार एकर तुटले असतील. सगळेजण एकमेकांची वाट पाहतायत की बागा तोडतील, बाकीचे तोडतील आणि आपण थांबू, मग आपण पैसे कमवू, असं होणार नाही, सगळे मातीत जातील. तर यासाठी मित्र हो आपल्याला हा बदल करणे गरजेचा आहे. दोन वर्षाचा ते अडीच वर्षाचा आपण पिरियड देऊ, दोनच वर्षाचा पिरियड देऊ, तिसऱ्या वर्षापासून आपल्याला हे बदल करणं गरजेचंच आहे, तरच भारतीय द्राक्ष शेती टिकणार आहे, अन्यथा नाही. मित्र हो, ह्या मोहिमेला, या प्रक्रियेला प्रचंड वेग द्या, समजून घ्या, समजून सांगा, नाही समजलं तर फोन करा, मोठे मोठे मेळावे घ्या आणि मित्र हो हा बदल नक्कीच केला पाहिजे आणि याच्यावर कारवाई करून प्रचंड वेगानं हे आपल्याला बदललं पाहिजे. अवघ्या दोन वर्षात बदललं पाहिजे, नाहीतर द्राक्ष बागायतदार चांगला पण आणि अतिशय मातीत गेलेला पण आणखी मातीत जाईल, चांगला पण मातीत जायला वेळ लागणार नाही आहे. तर हे बदल गरजेचे आहेत. या गोष्टी केल्याशिवाय द्राक्ष शेती उपजारी येणार नाही. आणि हा जो मी आज दिलेला मंत्र आहे, हा आणि हा एकच गोष्ट द्राक्ष इंडस्ट्रीजला, द्राक्ष बागायतदारीला तारू शकते. धन्यवाद मित्र हो. मी N D Patil Pilivkar.